नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात वर्ल्ड हिंदू प्रेस. बातमी मुंबई येथून. मुंबईच्या आझाद मैदानावर मुंबई महानगरपालिकेच्या कामगार संघटनांनी एकत्र येऊन सरकार विरुद्ध एल्गार पुकारला. हा एल्गार पुकारताना महानगरपालिका कामगार संघर्ष समितीच्या माध्यमातून कामगार विरोधी कायदे आणि भविष्यात होणाऱ्या नोकर भरतीवर येणारी गदा या विरोधात आणि स्वतःच्या न्याय हक्कासाठी आणि प्रलंबित मागण्यांसाठी हा लढा आपण मोठ्या ताकदीने पालिकेच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधात देत आहोत. याला यश येणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, असे उद्गार कामगार नेते Prakash Jadhav यांनी उपस्थित मोर्चेकरांसमोर व्यक्त केले. त्या संदर्भातील हा वृत्तांत. या आंदोलनाप्रसंगी म्युनिसिपल मजदूर संघाचे सरचिटणीस Prakash Jadhav नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
पत्रकार मित्र, समोर बसलेल्या आणि उभ्या असलेल्या महानगरपालिका कामगार कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे पहिल्यांदा या देशामध्ये शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा हिताचा विचार त्यांनी मांडला. ते थोर क्रांतिकारक समाज पुरुष महात्मा ज्योतिबा फुले यांच्यानंतर कामगारांना आठ तासाची ड्युटी मिळाली पाहिजे, त्यांना त्याच्या समान वेतन मिळालं पाहिजे, रजा मिळाली पाहिजे, असे अनेक कडे घेऊन ज्यांनी प्रथमतः या देशामध्ये कामगारांचा लढा उभा केला ते नारायण मेघाजी लोखंडे यांचं सुद्धा स्मरण करून त्यांच्यापासून आतापर्यंत साथी जॉर्ज फर्नांडिस शरदरावापर्यंत ज्या ज्या कामगार नेत्यांनी या कामगारांसाठी आपली उभी हयात या ठिकाणी खर्ची केली त्या त्या सर्व कामगार नेत्यांना अभिवादन करून भारताच्या संविधानामध्ये आणि भारताचे कायदे मंत्री, मजूर मंत्री झाल्यानंतर महिलांना गरोदरपणातली सहा महिन्याची रजेसहित त्यांना समान वेतन, कामगारांचे सगळे हक्क मिळवून देण्याचं काम ज्या महामानवानं केलं त्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी आपल्याशी दोन शब्द बोलणार आहे. या देशाच्या इतिहासामध्ये अनेक राजे झाले. छत्रपती शिवाजी महाराज झाले, शाहू महाराज झाले, संभाजी महाराज झाले. तशाच पद्धतीचा एक राजा या देशामध्ये आणि मध्ये जो मोठा राजा होऊन गेला, जो चक्रवर्ती राजा झाला, त्याचं नाव होतं सम चक्रवर्ती सम्राट अशोक राजा. आणि आपल्या सभेचा अध्यक्ष सुद्धा जो आहे त्याचं नाव सुद्धा अशोक आहे. आज आपल्या समोर या सभेचा संघर्ष समितीचा अध्यक्ष म्हणून, आपल्या सगळ्यांचा नेता म्हणून अशोक जाधव या ठिकाणी आपल्या पुढच्या एकंदरीत आंदोलनाची दिशा सांगणार आहे. आणि म्हणून मी अधिक काही तुमच्याशी बोलणार नाही, तो सर्वाधिकार त्यांना दिलेला आहे. पण आपल्या सगळ्यांना एकच सांगतो, माजी म्युनिसिपल मजदूर संघ या नावाची एक छोटीशी महापालिकेतली संघटना आहे आणि तिचा नंबर कोड नंबर आहे बावन्न नंबरचा कोड आहे. शशांकरावजी, बडी साहेबजी, बाबा कदमजी, डॉक्टर साहेबजी, राठोडजी, आपले आमचे कॉम्रेड या ठिकाणी मिलिंद राणेजी, या दिवशी हा पंचवीस वर्षापूर्वी महानगरपालिकेच्या आयुक्ताने मला बावन्न नंबरचा कोड दिला आणि मी फार खुश झालो. आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता I P L झालेली आहे. या I P L मध्ये सुद्धा एक जाहिरात येत होती, रम्मी खेळा, रम्मी खेळा, रम्मी खेळा, तीन कोटीचं बक्षीस मिळवा. तेव्हा या महानगरपालिकेच्या कामगारात आणि विशेषतः पुरुष वर्गामध्ये असा एक माणूस नाही की ज्यांनी बावन्न पत्त्याच्या खेळाला हात लावला आणि म्हणून तो बावन्न पत्त्याचा खेळ खेळतो. अशा माणसाला माझा बावन्न नंबर अगदी कायम लक्षात राहू शकतो असा तो नंबर मिळाला आणि मी स्वतःला धन्यता मानली. तेव्हा या युनियनच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करतो, मी अकरा तारखेच्या मेळाव्यात देखील सांगितलेलं आहे, हा मेळावा युनियनचा नाही, हे आंदोलन नेत्यांचं नाही. मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो, हा आपल्या हक्काचा आणि आपल्या या ठिकाणी अस्तित्वाच्या लढ्याचा, कामगारांचा लढा आहे. अठरा एकोण एकोणीसशे अठरा मध्ये जयंत नावाचा या ठिकाणी विचार आला आणि त्याच्यामध्ये खाजगीकरणाचा पहिला प्रयोग आला. तो या देशामध्ये एकोणीस दोन हजार नऊ मध्ये आपल्याकडे कायम झाला. तेव्हा हा आयुक्त काय म्हणतो आणि अतिरिक्त आयुक्त काय म्हणतो याही पेक्षा तुम्हाला सांगतो, या देशामधल्या तळागाळातल्या कामगारांना या देशाच्या हक्कामधला, हिश्श्यामधला वाटा मिळाला पाहिजे. आणि सुरू असताना त्याने अगोदर एकही माणूस या स्वातंत्र्य मध्ये उपाशी पोटी राहता कामा नये याची भ्रांत असणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला जे अधिकार दिलेले आहे ते अधिकार आता काढून घेण्याचे काम सुरू झालेलं आहे. तेव्हा युनियनपेक्षा मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, आजपासून तुम्ही सर्वांनी कार्यकर्ते बना, नेते बना. आज जे कोणी या मोर्चामध्ये आलेले त्यांच्यापर्यंत पोहोचा आणि या सगळ्यांना सांगा, या देशामध्ये खाजगीकरणाचं भूत थांबवायचं असेल तर या सफाई मुंबईच्या सफाई कामगारासहित मोटर लोडर कामगार आणि आता आमचे बंधू मिलिंद राणे म्हणतात कंत्राटी कंत्राटी, या देशामधून कंत्राटीकरण हटलं पाहिजे, ठेकेदारी गेली पाहिजे, यासाठी आंदोलन करा अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. तुम्ही सगळे आला, तुमचे आभार मानतो आणि एका माणसाचे देखील आभार मानायचे आहे मला. आमच्या गणेश साहेब आणि कविशकरांनी परवा आमच्या चर्चेमध्ये पत्रकार परिषद काल झाली आणि तसे म्हणाले, दुपारपाळीच्या मोटर लोडरचं करायचं काय? वामनराव म्हणाले, आम्ही सगळ्यांना सांगून टाकलंय, काम न करता तुम्ही मोर्चाला आलाच पाहिजे, तसे तुम्ही मोर्चाला आलात त्याबद्दल तुमचे मनापूर्वक आभार मानतो. आणि आता एकच सांगतो, हवामान खात्याने सांगितलेलं होतं की हे चार पाच दिवस मोठे वादळाचे आणि मोठ्या पावसाचे आहे, परंतु काल जेव्हा मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये जो जो पाऊस जेव्हा बरसत होता तेव्हा मला सुद्धा चिंता वाटली होती, कदाचित पावसाचा धोका करून तुम्ही इकडे येताय की नाही, पण त्या वरुण राजाने त्या पावसाने सुद्धा आज रजा घेतली आणि तुम्हा सगळ्यांच्या आंदोलनात सहभागी झाला. त्याबद्दल त्या वरुण राजाचे देखील मनापूर्वक आभार मानतो, त्याचंही अभिनंदन करतो, तुमचं अभिनंदन करतो आणि माझा पुढील वेळ सगळा अध्यक्ष म्हणून आदरणीय अशोक जाधव यांना देतो आणि इथेच सांगतो, जय भीम, जय महाराष्ट्र, जय कामगार. कामगार कर्मचारी संघटना संघर्ष समितीचा, कामगार संघटना संघर्ष समितीचा, कामगारांच्या एकजुटीचा, कामगारांच्या एकजुटीचा. जय भीम, जय भीम.
धन्यवाद. धन्यवाद.